जे लागन ते मागून खाय भाऊ आणि थोडस वर ये. याच्याकडे पाहिलं आणि तुझ्याकडे पाहिलं की डोक्यात टेन्शन यायला लागलं. डोक्याचे केस गळाचा टाइम झाला माया. आता तू विचार कर, ह्यो केवढा झाला आणि तू खाली चालला. अरे तुझ्या टेन्शन पायी मै हात पाय बारीक झाले, कमराला करदोडा लावा लागू लागू राहिला. आता तू विचार कर, तुझ्या भरोश्यावर म्या किती जणांकडून पैसे घेऊन ठेवले हे फक्त तुला आणि मलाच माहिती. आणि तुला का दुकानातून कसं आणलं हे पण सगळं तुला आणि मलाच माहिती. असे भामटे चाळे करू नको. तुझ्या पायी म्या लय स्वप्न पाहिले आणि तो जर कधी असं केलं तर मपले हातपाय गळून पडतील, गालमध्ये चाललेत मपले आणि लोक म्हणतात याला कशाचं टेन्शन आहे. आता तुझी विचार कर, मग टेन्शन तुला काढायचं का नाही काढायचं? तुला लागन ते खाया पियाला देतो मी, पण तू असं गपाडकन वर दे आणि याच्यावर गप गप पात लागू दे. आणि पात लागलेच नंतर मोठा झाल्यावर गप्पा गप्पा बोंड दे, कप्पा कप्पा कापूस येऊ दे घरामध्ये. नाही तर ना मग गावात जाणं बी मुश्किल होईल, कारण लोकाला माहिती आहे, याच्याकडे याच्याशिवाय दुसरं काहीच नाही आणि आपण तर याला याच्याच भरोश्यावर पैसे दिले. म्हणून तुला हात जोडून सांगतो भाऊ, असं यांगाड्यावानी करू नको आणि येड्यावानी वागू नको. माया थोबाडाकडे पाय जरा पाय. मी रोज तुला येऊन जाऊन येऊन जाऊन पाहू राहिलो तर येऊ इकडे गेला आणि तू खाली चालला. नेमकी तुपल्यात काय गोळ आहे? आ आता तूच सांग काय झालं तुला नेमकी? आ असं येड्यावानी केल्यावर मी कोणाच्या तोंडाकडे पाव रे बाबा? तुला हात जोडून विनंती करतो, पण गप्पा गप्पा मोठा वय म्हणजे कपा कपा मला बी भाकरी दगतीन घरी. तो या बाई तुझ्याकडे पाहून सनी मग तीन टाइम भाकरी खायच्या तर तू एकाच टायमावर आलो आणि ते बी दोनच चपात्या खाऊ आलो. काय सांगू तुला? आणि असं येड्याने जर का तो केलं तर मला तू खाली चालला तर मला वर जायचा टाइम येईल. त्याच्यासाठी सांगतो तुला, गप्प गप्प मोठा हो आणि टप्प टप्प कापूस येऊ दे घरामध्ये. हा, भामट्यावानी करू नको आणि येड्यावानी वागू नको. तुला एवढंच सांग नाही लागन तेव्हा तुला वखरच पाळ्या आणल्या, लागन तेव्हा तुला खाया पियाला दिलं, खत टाकलं, औषध आणलं, जे लागन ते दिलं. आणि तो असं केल्यावर म्या कसं करावं? याच्याकडे पाहिलं की तुझ्या दोन चार थुत्रात द्या वाटू राहिल्या. असं वागू राहिला तू माझ्या संग. आणि मी काही तुझा सावतर मालक नाही, एवढं लक्ष ठेव.
तुला वाटत असेल याच्याकडं पाहून सनी आपण खाली खाली गेला की मला गळून जाईल, पण तुला सांगतो मी कुत्र्याने पळू पळू आणीन तुला नंतर, जर का तो याच्याने कापूस नाही द्याला तर. त्याच्यासाठीच सांगतो, हे भेदभाव करणं बंद कर आणि गप्प गप्प मोठा होय आणि टप्प टप्प कापूस येऊ दे, मोठा मोठा बोट येऊ दे. हा भामट्या जावण्याच्या सुधर.